नमस्कार, मी ललिता आसटकर. आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की ई के वाय सी आणि फेस कॅप्चर कशा पद्धतीने करायचं. ई के वाय सी करताना कुठल्या अडचणी येते आणि फेस कॅप्चर करताना कुठल्या अडचणी येतात. त्या अडचणी येऊ नये म्हणून आपण प्रॉपर वेनी कशा पद्धतीने ई के वाय सी आणि फोटो कॅप्चर क करायचं आहे त्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊ. तत्पूर्वी ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. हां, बेनिफि आता आपण बेनिफिशरी लॉग इनमधून लॉग इन करून या ठिकाणी मोबाईल नंबर टाकूया. मोबाईल नंबर सांगा ताई.
अठ्ठ्याण्णव तेवीस बहात्तर एकोणनव्वद अठ्ठावन्न.
हां हं, हं, अठ्ठावन्न हा टाकून आपण रिक्वेस्ट ओ टी पी पाठवूया.
ओ टी पी सांगा. सत्त्याण्णव पंचावन्न.
ओ टी पी टाकल्यानंतर आपण त्याला व्हेरीफाय करू. व्हेरीफाय केल्यानंतर तनू रवींद्र मदनकर, हां, याचा ई के वाय सी कंप्लीट नाही आहे म्हणून इथे complete E K Y C म्हणून असा मेसेज आलेला आहे. या ठिकाणी आपण क्लिक करू. क्लिक केल्यानंतर जी जी माहिती मागतात ती आपण घेऊया. यामध्ये प्रोसीडवर आपण हे करू आणि ह्या ज्या आहे terms and condition, confirm and proceed. Aadhaar number, यात आता त्यांनी आधार नंबर मागितला आहे आपल्या डिजिलॉकरसाठी, ते करूया. हा जो कॅप्चा जसा आहे तसाच आपल्याला टाकायचा आहे आणि मग नंतर याला नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्यानंतर परत ओ टी पी येईल. या आधार नंबरशी जो मोबाईल नंबर कनेक्ट आहे त्यावर पुन्हा एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी आपल्याला टाकून त्याला कंटिन्यू करायचं आहे.
तेवीस पंधरा नव्वद.
हा ओ टी पी टाकून आपण याला कंटिन्यू करूया.
आणि याच्या टर्म्स अँड कंडिशन आता आपल्याला अलाउ करायचे आहेत. अलाउ केल्यानंतर प्रोसीड टू कॅप्चर फोटो. आता ई के वाय सी सक्सेसफुली झालेली आहे, ग्रीन टिक आलेली आहे. आता आपल्याला प्रोसीड टू कॅप्चर फोटोवर जायचं आहे. या ठिकाणी प्रोसीड प्रोसीड केल्यानंतर पुन्हा ह्या terms and condition accept and continue. आता या ठिकाणी फोटो कशा पद्धतीने घ्यायचा आहे, keep the background plain, maintain straight face. आता ताई तुम्ही इथे उभ्या राहा. कसं उर्मिला होत नाही आहे ना आता?
टच नाही होत आहे का?
नाही ना,
आज टच होते ना. नाही होत आहे.
हां इथे व्हेरीफाय करताना फोटो जर व्यवस्थित मॅच झाला नसेल तर अशा वेळेस तो फोटो मॅच होणार नाही आणि फेल्ड म्हणून असं आपल्याला त्या ठिकाणी मेसेज दिसेल. आणि म्हणूनच आपली ही जबाबदारी आहे की फोटो कॅप्चर करत असताना आपल्याला तो योग्य प्रकारे कॅप्चर झाला किंवा नाही याची आपल्याला खात्री करून घ्यायची आहे. फो फोटो कॅप्चर आपला जर बरोबर झ असला, व्यवस्थित जे काही आपल्याला सांगितलेलं आहे त्याप्रमाणे आईज ब्लिंक करणं, व्यवस्थित मागचं बॅकग्राऊंड पांढरं पांढरं असणं, व्यवस्थित उभं राहणं, या सगळ्या गोष्टीनुसार आपण जर फोटो कॅप्चर केला तर तो फोटो कॅप्चर होऊन अशी ग्रीन टिक येते आणि फोटो कॅप्चर म्हणून आपल्याला मेसेज येतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपली ही एक लक्षात ठेवायची की पहिल्यांदा आपल्याला ई के वाय सी करूनच फोटो कॅप्चर आपल्याला करायचा आहे. आणि फोटो कॅप्चर झाल्यानंतर आप तो फेस ऑथेंटिकेशनसुद्धा करायचा आहे, तोसुद्धा आपण बेनिफिशरी लॉग इनमधून जाऊन करू शकतो.